देशाची नारी शक्ती तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. ते आज पुसा इथं सशक्त नारी विकसित भारत कार्यक्रमात बोलत होते. यापूर्वीच्या सरकारांनी महिलांच्या समस्या सोडवण्याला प्राधान्य दिलं नाही, मात्र गेल्या 10 वर्षात केंद्र सरकारनं महिलांसाठी अनेक योजना सुरू केल्या असं त्यांनी नमूद केलं. गेल्या 10 वर्षात भारत ज्याप्रमाणे महिला बचत गटांचा विस्तार झाला आहे तो अभ्यासाचा विषय आहे. महिलांच्या बचत गटानं नारी सशक्तीकरणाचा पाया रचला आहे असं ते म्हणाले.
वो नारी शक्ति की गरिमा बढ़ाते हुए उनके लिए नए अवसर बनाते हुए ही आगे बढ़ सकता है. लेकिन दुर्भाग्य से देश में पहले जो सरकारें रही उनके लिए आप सभी महिलाओं का जीवन, आपकी मुश्किलें कभी प्राथमिकताएं नहीं रही और आपको आपके नसीब पर छोड़ दिया. मेरा अनुभव यह है कि अगर हमारी माताओं बहनों को थोड़ा अगर अवसर मिल जाए, थोड़ा उनको सहारा मिल जाए, तो फिर उनको सहारे की जरूरत नहीं होती है, वे खुद लोगों का सहारा बन जाती है.
नारी शक्ती समृद्ध होईल तेव्हाच देश समृद्ध होईल असं सांगत आपला तिसरा कार्यकाळ नारी शक्तीच्या उत्कर्षाचा नवा अध्याय लिहिल असं ते म्हणाले. भारतीय मुली कुठल्याही क्षेत्रात मागे नाहीत. आगामी काळात ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे, त्यामुळे ड्रोन दीदींसाठी संधी वाढणार आहेत. 1 कोटी लखपती दीदी तयार असून 3 कोटी लखपती दीदींचं उद्दिष्ट गाठायचं आहे असं ते म्हणाले.
ड्रोन टेक्नोलॉजी की पहली पायलट ये मेरी बेटियां हैं, मेरी बहनें हैं. हमारी बहनें देश को सिखाएगी कि ड्रोन से आधुनिक खेती कैसे होती है.
यावेळी त्यांनी महिलांना पंतप्रधान सूर्यघर योजनेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी 1000 नमो ड्रोन दीदींना ड्रोन वितरित केले. तसंच प्रत्येक जिल्ह्यात बँकांद्वारे स्थापित बँक लिंकेज शिबिरांच्या माध्यमातून बचत गटांना सवलतीच्या दरात सुमारे 8,000 कोटी रुपयांचं कर्ज वितरित केलं. पंतप्रधानांनी लखपती दीदींशी संवादही साधला. भारतीय कृषी संशोधन संस्था नमो ड्रोन दीदीद्वारा आयोजित कृषी ड्रोनच्या प्रात्यक्षिकांनाही पंतप्रधान उपस्थित होते.